संपूर्ण Maharashtra ला सुपरिचित असलेले ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे कार्यक्रमामध्ये जात असताना गावगुंड आणि त्यांच्या गाडीवर काचे फोडून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. एवढेच नव्हे तर त्यांच्यासमवेत गाडीमध्ये महिला वकील, ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्यावर सुद्धा या गावगुंडांनी हल्ला चढविला. या संपूर्ण घटनेचा दर्यापूर तालुक्यातील समस्त पत्रकार बांधवाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शहर व ग्रामीण पत्रकारांना पत्रकारितेचे कार्य करीत असताना विविध ठिकाणी हल्ल्यांना सामोरं जावं लागत आहे. अमरावती जिल्ह्यातील अशा काही घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे या निवेदनामधून शासनाकडे ग्रामीण व शहरी पत्रकारांना संरक्षण पुरविण्यात यावे, पुढील भविष्यकाळात अशा पद्धतीची घटना होऊ नये अशी मागणी करण्यात आली. हे निषेध निवेदन देतेवेळी दर्यापूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख, पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष शशांक देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते दत्ता कुंभारकर, Vidarbha केसरीचे संपादक अमोल कंटाळे, धनंजय धांडे, पत्रकार नावेद सय्यद, बंटी आठवले, शिलवंत रायबोले, आदेश खांडेकर, शांतरक्षक गवई, दर्यापूर शहर व ग्रामीण विभागातील सर्व पत्रकार यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.